श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही गरिबीने त्रस्त आहात का? पीडित असाल, पैशांच्या तंगीने खूप त्रासलेले असाल आणि कर्जाचे व्याज भरता भरता हतबल होऊन गेला असाल, खूप त्रास सहन करावा लागत असेल तर हा उपाय आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कार्तिक कृष्ण प्रतिपदा दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी सूर्यास्तानंतर आपल्याला हा पुढील उपाय करायचा आहे. गुरुवार दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजी आर्थिक कष्ट निवृत्तीचा योग आहे. हा योग वर्षातून एकदा येतो आणि म्हणूनच या दिवशी विशेष सेवा आपल्याला करायची आहे. तर या दिवशी नक्की करायचं काय आहे ते आपण बघणार आहोत. बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी पैशाची तंगी असते, कर्जाचे हप्ते भरून भरून त्रासलेला असतो. अशा वेळी गुरुवारचा हा उपाय तुम्हाला तुमच्या या त्रासातून थोडंफार का होईना मदत नक्कीच करून जाईल. तर हा उपाय कोणता आहे आधी आपण ते बघूयात. तर गुरुवारी सायंकाळी आपल्याला आपल्या घरातील भगवान दत्तात्रेयांच्या फोटोचे पंचोपचार पूजन करून घ्यायचं आहे. यानंतर स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल यांचंही पंचोपचार पूजन आपल्याला करून स्वामींना आणि दत्त महाराजांना प्रार्थना करायची आहे. लवकरच मला कर्जातून, आर्थिक विवंचनेतून, त्रासातून मुक्ती मिळावी यासाठी मला माझ्या कार्यामध्ये, माझ्या कामामध्ये यश द्या अशी त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर भगवान विष्णूंची पंचोपचार पूजन करून घ्यायचं आहे. आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंचा फोटो असेल किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्यांना शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर असेल तर पंचामृतानेही करा, नसल्यास फक्त पाण्याने अभिषेक करून घ्या. यानंतर त्यांना स्वच्छ पुसून धूप, दीप, अष्टगंध, अक्षता व्हायच्या आहेत. एखादे फूल असेल तर फूल घ्यायचं आहे. यानंतर त्यांना थोडासा साखरेचा किंवा गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. अशा प्रकारे पूजन करून पुढील प्रार्थना म्हणायची आहे. प्रार्थना आहे, मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरी. अशी प्रार्थना भगवान विष्णूंना करून झाल्यानंतर पुढील 6 मंत्र आपल्याला उच्चारायचे आहेत. ती मंत्र आहेत, ओम वैश्वनराय नमः, ओम अग्नये नमः, ओम हविर्भुजै नमः, ओम द्रविणोदाय नमः. कर्जातून मला लवकरात लवकर मुक्तता मिळावी. अशा प्रकारे आपल्याला हे पूजन जे आहे ते आजच्या दिवशी करायचं आहे. या पद्धतीने तुम्ही 11 गुरुवार ही पूजा सुरू करू शकता आणि तुम्हाला याचे खूप चांगले आणि पॉझिटिव्ह इफेक्ट तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच बघायला मिळतील. ही होती आजच्या या विशेष योगाची माहिती. तुम्हाला कशी वाटली? हे वरचे सगळे मंत्र मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तुम्ही ते चेक करून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.